सर्वांना नमस्कार, जय भीम. एक अत्यंत महत्त्वाची आणि गंभीर बाब आपल्या सर्वांच्या लक्षात आणून देण्यासाठी या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण प्रयत्न करत आहोत. खास करून त्या लोकांसाठी जे आजही असा विचार करतात की माझ्या जातीचा, माझ्या धर्माचा आमदार निवडून आला पाहिजे, म्हणजे तो माझ्यासाठी लढेल. तर या चुकीच्या कल्पनेतून आपण सगळ्यांनी बाहेर पडावं, कारण आपल्या देशाच्या राजकारणामध्ये व्हीप नावाची एक संकल्पना आहे, W H I P. Whip म्हणजे चापकाचे फटके, आणि हा व्हीप काढण्याचा सर्वस्वी अधिकार त्या पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षांना असतो. म्हणून मी ओबीसी बांधवांना विनंती करेल, अनेक ओबीसी बांधव असा विचार करतात की कुठल्याही पक्षाकडून का असेना आमचा ओबीसी जिंकला पाहिजे. त्या सर्वांना माझी विनंती आहे की जर ओबीसी काँग्रेस किंवा राष्ट्रवादीकडून जिंकला, भाजप आणि शिवसेनेकडून जिंकला, पण या चारही पक्षाची भूमिका ही मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावं अशाच प्रकारची असल्यामुळे आजपर्यंत त्यांनी ती घोषित केलेली नाही, ती लपवून ठेवलेली आहे, ती वादामध्ये ठेवलेली आहे. म्हणून तुम्ही कोणत्याही पक्षाकडून निवडून गेलात पण त्या पक्षानं जर व्हीप घोषित केला तर त्या आमदाराला त्याच व्हीपचा आदर करावा लागतो, अन्यथा त्याची आमदारकी जात असते. हीच गोष्ट अनुसूचित जाती आणि जमातीच्याही सगळ्या आमदारांना लागू पडते. वर्गीकरणाचं आणि क्रिमिलियरचं अनुसूचित जाती जमातीच्या या वर्गीकरणाचं काँग्रेस आणि भाजप या दोघांनीही स्वागत केलेलं आहे, समर्थन केलेलं आहे. म्हणून काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना आणि भाजपाच्या अनुसूचित जाती जमातीच्या माणसाला तुम्ही निवडून द्याल तर तो फक्त नंदीबैल असतो, फक्त मान हलवू शकतो, त्याला त्याच्या पक्षाचा व्हीप बंधनकारक असतो, अन्यथा त्याची तत्काळ आमदारकी जात असते. म्हणून कोणताही आमदार, कोणताही खासदार हा तुमच्या वर्गीकरणाला, क्रिमिलियरला विरोध करणार नाही, कारण त्या पक्षांची भूमिका ही वर्गीकरणाच्या समर्थनाची आहे, क्रिमिलियरच्या समर्थनाची आहे. त्याच पद्धतीनं ओबीसीच्या आरक्षणाला बर्बाद करणारी यांची भूमिका आहे. म्हणून कृपया या कोणत्याही राजकीय पक्षाच्या आमदाराला निवडून देऊ नका. हे व्हीपचे बांधील असतात, व्हीपचे गुलाम असतात, चापकाचे फटके खावे लागतील, आमदारक्या खासदारक्या निष्कासित केल्या जातात. म्हणून कुठल्याही राजकीय पक्षाला आपण कृपया आमच्या जातीचा म्हणून मतदान करू नका. आपल्या सगळ्यांना वाचवण्याची अधिकृत भूमिका घेणारा एकमेव पक्ष वंचित बहुजन आघाडी आहे. आदरणीय नेते प्रकाश आंबेडकर आहेत. त्यांचा व्हीप हा आरक्षण वाचवणारा असेल, त्यांचा व्हीप हा वर्गीकरण आणि क्रिमिलियरला रद्द करणारा असेल, त्यांचेच आमदार या विधानसभेमध्ये आपल्या न्याय आणि हक्काची बाजू मांडू शकतात.
अन्य पक्षाचे आमदार हे फक्त आणि फक्त शेतात उभे केलेल्या बुजगावण्यासारखे असतील. त्यांचे निर्णय झालेले आहेत, ते आपल्याला कुठलंही मदत करू शकत नाही, याची आपण कृपया दखल घ्या, एवढीच आपल्या सगळ्यांना विनंती आहे. जय भीम, जय संविधान. सर्वांना नमस्कार, जय भीम. एक अत्यंत महत्त्वाची आणि गंभीर बाब आपल्या सर्वांच्या लक्षात आणून देण्यासाठी या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण प्रयत्न करत आहोत. खास करून त्या लोकांसाठी जे आजही असा विचार करतात की माझ्या जातीचा, माझ्या धर्माचा आमदार निवडून आला पाहिजे, म्हणजे तो माझ्यासाठी लढेल. तर या चुकीच्या कल्पनेतून आपण सगळ्यांनी बाहेर पडावं, कारण आपल्या देशाच्या राजकारणामध्ये व्हीप नावाची एक संकल्पना आहे, W H I P. Whip म्हणजे चापकाचे फटके, आणि हा व्हीप काढण्याचा सर्वस्वी अधिकार त्या पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षांना असतो. म्हणून मी ओबीसी बांधवांना विनंती करेल, अनेक ओबीसी बांधव असा विचार करतात की कुठल्याही पक्षाकडून का असेना आमचा ओबीसी जिंकला पाहिजे. त्या सर्वांना माझी विनंती आहे की जर ओबीसी काँग्रेस किंवा राष्ट्रवादीकडून जिंकला, भाजप आणि शिवसेनेकडून जिंकला, पण या चारही पक्षाची भूमिका ही मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावं अशाच प्रकारची असल्यामुळे आजपर्यंत त्यांनी ती घोषित केलेली नाही, ती लपवून ठेवलेली आहे, ती वादामध्ये ठेवलेली आहे. म्हणून तुम्ही कोणत्याही पक्षाकडून निवडून गेलात पण त्या पक्षानं जो व्हीप घोषित केला तर त्या आमदाराला त्याच व्हीपचा आदर करावा लागतो, अन्यथा त्याची आमदारकी जात असते. हीच गोष्ट अनुसूचित जाती आणि जमातीच्याही सगळ्या आमदारांना लागू पडते. वर्गीकरणाचं आणि क्रिमिलियरचं अनुसूचित जाती जमातीच्या या वर्गीकरणाचं काँग्रेस आणि भाजप या दोघांनीही स्वागत केलेलं आहे, समर्थन केलेलं आहे. म्हणून काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना आणि भाजपाच्या अनुसूचित जाती जमातीच्या माणसाला तुम्ही निवडून द्याल तर तो फक्त नंदीबैल असतो, फक्त मान हलवू शकतो, त्याला त्याच्या पक्षाचा व्हीप बंधनकारक असतो, अन्यथा त्याची तत्काळ आमदारकी जात असते. म्हणून कोणताही आमदार, कोणताही खासदार हा तुमच्या वर्गीकरणाला, क्रिमिलियरला विरोध करणार नाही, कारण त्या पक्षांची भूमिका ही वर्गीकरणाच्या समर्थनाची आहे, क्रिमिलियरच्या समर्थनाची आहे. त्याच पद्धतीनं ओबीसीच्या आरक्षणाला बर्बाद करणारी यांची भूमिका आहे. म्हणून कृपया या कोणत्याही राजकीय पक्षाच्या आमदाराला निवडून देऊ नका. हे व्हीपचे बांधील असतात, व्हीपचे गुलाम असतात, चाबकाचे फटके खावे लागतील, आमदारक्या खासदारक्या निष्कासित केल्या जातात. म्हणून कुठल्याही राजकीय पक्षाला आपण कृपया आमच्या जातीचा म्हणून मतदान करू नका. आपल्या सगळ्यांना वाचवण्याची अधिकृत भूमिका घेणारा एकमेव पक्ष वंचित बहुजन आघाडी आहे. आदरणीय नेते प्रकाश आंबेडकर आहेत. त्यांचा व्हीप हा आरक्षण वाचवणारा असेल, त्यांचा व्हीप हा वर्गीकरण आणि क्रिमिलियरला रद्द करणारा असेल, त्यांचेच आमदार या विधानसभेमध्ये आपल्या न्याय आणि हक्काची बाजू मांडू शकतात.
अन्य पक्षाचे आमदार हे फक्त आणि फक्त शेतात उभे केलेल्या बुजगावण्यासारखे असतील. त्यांचे निर्णय झालेले आहेत, ते आपल्याला कुठलंही मदत करू शकत नाही, याची आपण कृपया दखल घ्या, एवढीच आपल्या सगळ्यांना विनंती आहे. जय भीम, जय संविधान. सर्वांना नमस्कार, जय भीम. एक अत्यंत महत्वाची आणि गंभीर.